ऊसाचे दर आम्ही चांगले देतोय. बघा, तुमच्याही भीमाशंकर कारखान्याने चांगला भाव दिला, बाकीच्यांनी काय भाव दिला? घोडगंगेचा भावच नाही, बंद. अरे तुम्हाला कारखाना चालवता येत नाही आणि तुम्ही सांगता दादानी बंद पडला, दादानी बंद पडला. कसा दादानी बंद पडला रे? तुझा व्यंकटेश कृपा चालतो, ती बंद पडत नाही, ही बरं बंद पडतो रे. सांगा ना, जर मला वाईटात शिरायचं असतं तर व्यंकटेश कृपा पण बंद पाडला असता, पण मी तसला नाहीये, मी मदत करणारा कार्यकर्ता. अरे माझ्या सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याने काल भाव दिला 3550 रुपये. आपलं काम बोलतो काम. आणि त्याच्यामध्ये माझ्या शेवटच्या महिन्यात ऊसाला त्यांना 200 रुपये टनाला जास्त दिले, रिकव्हरी जास्त असते म्हणून, खोडवा आणि त्या सुरूस त्याला भाव दिला 3750 रुपये. महाराष्ट्रात नंबर 1चा भाव. आपलं कामच एक नंबर आहे. फक्त तुम्ही पाठीशी उभे राहा. लोकसभेसारखा दणका नका रे देऊ नका देऊ. लय वागाळ वाटतं. एवढं काम करून बेमीच्या देठापासून ओरडतोय, सांगतोय, घाम येतोय तरी राव सांगतोय, पटून देतोय. समोरच्यांनी काय दिलं? देवळात वाजवायची घंटा दिली का काय? मला तर काही कळतच नाही. अर्थात तुम्ही मतदार राजा आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.